नमस्कार मंडळी, माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका junnar, जिल्हा pune.
हां.
माझा मोबाईल नंबर आहे 9359764775. मी इथला स्थानिक असल्यामुळं आपल्याला नाणेघाटाबद्दलची, गोण्या घाटाबद्दलची, रिवास वॉटरफॉलची, जीवधनगडाची आणि junnar तालुक्यात असणाऱ्या सगळ्या गडकिल्ल्यांची माहिती देणार, ती आपण ऐकायची.
ओके. हं,
प्रथमतः आपण खूप दुरून आलाय, chhatrapati shivaji maharaj पदस्पर्शाला पावन झाले जन्मभूमीमध्ये आलाय, जीवधनगडाच्या पायथ्याला आलाय, नाणेघाटाच्या माथेराला.
हं, हं.
प्रथमतः तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. तर नाणेघाट म्हणजे काय?
येस. हं, हं,
इथं नाणेघाट पहिला नव्हता, इथं काहीच नव्हतं. या sahyadri च्या डोंगर दऱ्यांमध्ये पुण्याहून mumbai ला जायचं किंवा mumbai हून पुण्याला जायचं किंवा कोकण आणि देश याला जोडायचा रस्ता कुठेच नव्हता.
हं. बरोबर.
आणि त्यावेळी राज्य होतं सातवाहनांचं.
हं,
गौतमीपुत्र सातकर्णी राजा म्हटलं त्याला. गौतमीपुत्र सातकर्णी राजा, नागनिका राणी, शिमुख नावाचा सासरा आणि तीन मुलं, वेदश्री, शक्तश्री आणि भायल अशी तीन मुलं असायची.
हं,
मग त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण, उपराजधानी असायची junnar. मग आता इकडे बडोद बंदर, नालासोपारा, mumbai, kalyan, नाणेघाट, junnar नगर, नेवासा मार्गे जर त्यांना पैठणला जायचं असेल तर या sahyadri च्या डोंगर दऱ्यांमध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केला की आपण एखादा डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानीला जाता येईल किंवा नालासोपाऱ्याला mumbai ला तरी जाता येईल.
हं.
म्हणून त्यांच्याकडं त्या काळामध्ये बौद्ध भिक्षुक लोक असायचे.
बरोबर.
बौद्ध भिक्षुक लोक काय करायचे? घाट फोडायचे कामं करायचे, लेणी कोरायचे कामं करायचे, गुफा कोरायचे कामं करायचे, किल्ले कोरायचे कामं करायचे. आणि आता त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार असे.
हं. बरं.
याला दंतकथा म्हणायची सर, याला दंतकथा जोडली जाते.
हं, हं, हं. ओके.
कारण नाणेघाटामध्ये आल्यावर खाली एक गुफा आहे, गुफेमध्ये ब्राह्मी लिपी आपल्याला बघायला.
हं. बरं, बरं.
त्या ब्राह्मी लिपीमध्ये नागनिका राणीचा सगळा इतिहास आपल्याला बघायला दिसतो ब्राह्मी लिपीमध्ये.
मिळतो. हं.
पण घाट कोण नाही फोडला हे बाकी त्याच्यात लिहिलेलं नाही.
नाही.
मग त्याला थोडीशी दंतकथा जोडली जाते. ती दंतकथा अशी आहे का त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार असायचे.
हं, हं,
मग त्यांना सगळ्या sahyadri च्या डोंगर दऱ्या दाखवल्या तर तुम्ही आम्हाला कुठे घाट फोडून देऊ शकता म्हणून. आता तो नाना खूप हुशार होता, तो सगळीकडे फिरला पण त्यानं घाट फोडायला कुठंच पसंती केली नाही.
हं.
आणि तो नाणेघाटामध्ये येऊन त्याने असा अंगठा वर केलाय आणि अशी प्रतिज्ञा केली की मी हा नाणेघाट सहज फोडील. याला नानाचा अंगठा म्हणतात. बरं, इथं यांनी पसंती का केली घाट फोडायला, इतर ठिकाणी का नाही केली?
हां. हं, हं.
तर इथं काढता दगड म्हटला जातो. हा बघा भिंत तयार होते बघा समोर, एक कप्पा काढला का दुसरी भिंत तयार होते.
बरं. हां. बरोबर.
असा काढता दगड, सोपा दगड त्यांनी पाहिला आणि घाट फोडायला घेतलाय. कधी? पहिल्या शतकामध्ये.
बरं.
पहिल्या शतक म्हणजे 2025 वर्षापूर्वीच. मग घाट फोडत असताना त्यांनी खाली एक विहीर काढली, दोन बारवा काढल्यात आणि रस्त्याची बांधणी तो असा करत आलाय का तिकडे जायचे असे वळणाचे रस्ते बांधत बांधत आलाय.
हं, हं, हं.
आज आपण पाणी घेऊन फिरतोय, बिसलरी घेऊन फिरतोय, त्या काळामध्ये पाणी कुठं होतं प्यायला?
हं, हं, हं.
इथलंच पाणी पिलं जायचं.
बरोबर.
मग ते आपण अशी दोन वळणं करून गेला का लगेच पाण्याची कुंडी दिसेल आपल्याला, स्वच्छ आणि फिल्टरचं पाणी पिण्यासारखं आहे.
हं.
वर्षभर पाणी पितो आम्ही घाटातलं.
वाह!
आणि असा रस्ता करत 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 तो विश्रांतीगृहापर्यंत आलाय. तुम्ही खाली कधी गेलाय?
नाही, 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 नाही.
विश्रांतीगृहापर्यंत नाहीच गेला. विश्रांतीगृहापर्यंत तुम्ही जाते, विश्रांतीगृह आहे तिथं 6 कुंड्या आहेत पाण्याच्या शेजारी शेजारी.
बरं. हं, हं,
परत इकडल्या बाजूला एक पाण्याची कुंडी, इकडे उघड्यावर विश्रांतीगृह, इथं हनुमंताची मूर्ती आहे.
हं,
ते दोन पाण्याच्या कुंड्यात वरती आले. हा रांजण आहे, जकातीचा रांजण म्हटलं याला.
हं, हं,
त्या काळातला जकातीचा रांजण म्हणजे आता आपला टोल नाका आहे, ते गणपती बाप्पा आहे, तिथे शंकराची पिंड आहे वरती.
हं.
परत 6 कुंड्या आहेत पाण्याच्या आणि तिकडे लेणीत.
वाह!
आता सगळं नाना करत करत आला. मग सातवाहनाला जाण्या येण्याचा मार्ग बाकी सोपा झाला.
झाला.
मग त्यांच्या काळामध्ये तिकडे बडोद बंदर, नालासोपारा, mumbai, kalyan तिकून सगळ्या महाराष्ट्राचा कर जमा करून आणला जायचा.
हं, हं.
कर जमा करून आणून या रांजणामध्ये साठला जायचा.
आणि मग त्याच काळामध्ये त्यांनी नाणेघाटाचा शिलेदार म्हणून वरती जिवधन किल्ला तयार केला होता. काय जिवधन किल्ल्याला बघायला आपल्याला जीवाबाईचं kalyan दरवाजे, junnar दरवाजे, जीवाई मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, सगळीकडे तट बांधले, 20-22 पाण्याची हौद आहेत आणि अशी गुफा तयार केली जवळजवळ अशी 50 फुटे 70 फूट उंच, 150 फूट आतमध्ये अंधारामध्ये.
हां. बरोबर. वा. वा.
मग रोज जे काही धन सापडेल ना ते काढायचं आणि संध्याकाळी तिकडे नेऊन ठेवायचं.
हम्म.
त्याचं नाव काय ठेवलं? जिवधन.
जीवधन.
जीवाला लागणारं धन म्हणून जिवधन किंवा जीवाईदेवी म्हणून जिवधन.
वा.
आणि मग त्यांचा मार्ग सोपा झालाच झाला, पण या मार्गाला प्राचीन व्यापारी मार्ग म्हटले.
हम्म हम्म हम्म. हम्म.
मग इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातला नाही, जगातला व्यापारी इथे यायला लागला.
वा.
व्यापार कुठला का असा, तुमचा मसाल्याचे पदार्थ असतील, कपडे असतील, कडधान्य असतील, सोनं नाणं असेल, पाट्या टोपल्या असतील, बांबू असतील, शेळ्या मेंढ्या असतील, काय असेल तो व्यापार, पण तो सगळा नाणे घाटाने खालीवर केला जायचा.
हम्म.
कारण कुठे रस्तेच नसायचे.
वा.
तिकडे लोणावळा खंडाळ्यापासून तर तिकडे कसारा घाटापर्यंत कुठे रस्ते नसायचे.
हम्म.
हे रस्ते आता झालेले आहेत ह्या 15-20 वर्षामध्ये, त्यावेळेला नसायचे.
बरोबर. हम्म.
आता पुण्याकडचा व्यापारी एका पहिला गोण्यांचा व्यापार असायचा.
हां.
गोण्या का तर त्या बैलांवर, गाडांवर, टोणग्यांवर लादायला सोप्या असायच्या.
हम्म.
पुण्याकडचे व्यापारी का त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या, 5 किलोमीटर खाली पोच केल्या जायच्या. मुंबईच्या व्यापाऱ्याला का त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या, इकडे आणल्या जायच्या आणि बैलगाडी मार्फत उपराजाला त्या जुन्नरला पोच केला जायचा.
वा.
असा व्यापार चालू असताना नागनिका राणीचं राज्य म्हणजे चांगल्या प्रकारचं राज्य होतं.
हम्म. हम्म.
पहिली राणी होऊन गेली एक नागनिका, दुसरी राणी होऊन गेली आपली जिजाऊ मासाहेब.
बरोबर.
मग तिच्या नावाचं तिनं नाणं काढलं होतं. नाणं हे तुम्हाला सांगून गेलो, नाणं हे इथं पैदा झालेलं आहे नाणेघाटामध्ये.
हम्म. हम्म हम्म हम्म.
नाण्याला पहिले नाव काय होतं? कार्शापण किंवा प्रसपक अशी नाण्यांची नाव होती.
बर. हां.
आता आपण रुपया म्हणतो, कॉईल म्हणतो, काही म्हणतो, पण त्यावेळेला कार्शापण आणि प्रसपक अशी नाव होती नाण्यांची. मग प्रत्येक व्यापाऱ्यानं नाणं इथे टाकायचे तेव्हा खाली जायचंय, नाणं टाकायचे तेव्हा वर यायचंय.
वा. वा. वा.
आता थोडा थोडा व्यापार म्हणता म्हणता इतका मोठा व्यापार सुरू झाला का कधी दिवसाला एक वेळा, कधी दोन वेळा चांदीच्या नाण्याने रांजण भरला जायचा.
वा.
आणि मग त्याची ठेवायची जागा तुम्हाला सांगून गेलो वरती जीवधनला असायची.
जीवधन.
असा हा व्यापार झाला. मग इथं गर्दी वाढायला लागली. आता बघा किती गर्दी वाढली. मग त्यावेळेला अशीच गर्दी वाढत होती ना.
हो. बरोबर.
मग नागनिकरांनी असा एक विचार पर्याय काढलाय का याला जोडून जर आपण अजून एखादा घाट जर फोडला तर कमीत कमी बाकीचे लोक तिकडनं पाठवू ना.
हां हां.
तर इथं हॉटेलच्या शेजारी एक दरी आहे बघा, ती दरी तो घाट नानाचा भाव होता, गुन्हा त्याला फोडायला दिलेली आहे.
बरोबर, पलीकडच्या साईडला. हां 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 हां.
मग त्या गुणाने पण असाच रांजण गणपती असं सगळं करून ठेवलंय. पण ते खाली आहे 5 किलोमीटरवर.
अच्छा.
खाली का ठेवलं त्या काळामध्ये त्यांनी? का त्यांचा उद्देश असा असणार आहे का या घाटातला कर वरती घेतला जायचा आणि त्या घाटातला कर खाली घेतला जायचा, म्हणून त्याने ते करून ठेवलं आणि घाट फोडायला घेतलाय.
खाली. हां
आता घाट फोडत असताना याच्यासारखा त्याचा सोपा दगड नव्हता, काळा आणि पक्का दगड होता.
हां.
तरी पण तो घाट फोडत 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 जवळजवळ 70% आलेला आहे.
बरोबर. हां.
आणि मग तो कुठेतरी आर्थिक बाबीनं, आर्थिक बळानं कुठेतरी कमी पडलाय, त्याच्या घाट तो त्यावेळेला पुरा झाला आणि इकडे 30% भाग वरती राहून गेला.
नाही. हां. वा.
मग नागनिका राणीने आपल्या 3 मुलांसह काही दिवस राज्य करायला सुरुवात केलेली आहे. ती राज्य करत असताना तिला कोणतरी तुमच्यासारखे गुरु भेटले आणि सांगितलं, बाबा तुझ्या नवऱ्याने एवढं धन कमवलं तरी म्हणजे तो फुकट गेला. आपण एखाद्या माणसाला सहज बोलून जातो, काकांनी भरपूर इस्टेट कमवली पण तिचा उपयोग काय?
<laughs>
तसं तुझ्या नवऱ्याने भरपूर कमवलं पण त्याचं नाव गाव कोणी घेणार नाही ना, त्यासाठी तू काहीतरी यज्ञ, याग, दान, धर्म काहीतरी कर, म्हणजे तुझं नाव तरी निघेल ना.
<chuckles> हां. बरोबर.
मग त्या नागनिका राणीनं किती यत्न केले, किती दानधर्म केला, हे सगळं त्यांनी नवऱ्याच्या पाठीमागे केलं.
हम्म हम्म.
आणि आतमध्ये तुम्ही तिथे गेल्यावर तुम्हाला ब्राह्मी लिपी बघायला भेटेल.
शिलालेखावर लिहिलं.
त्या ब्राह्मी लिपीमध्ये सगळं लिहून ठेवलेलं आहे. नंतर ती वयोवृद्ध झाली, ती पण संपलेली. मग जसे आपले आई वडील गेल्यावर आपण त्यांच्या मूर्ती वगैरे फोटो वगैरे काढून ठेवतो, तसे त्या तीन मुलांनी तिथं तीन मूर्ती 5-5 फुटाच्या करून ठेवलेल्या होत्या.
बरोबर.
आज मूर्ती बघायला नाहीत आपल्याला, कारण मूर्ती तोडणारे राज्य आपल्याकडे काही दिवसापूर्वी होऊन गेल्यामुळं आज मूर्ती नाही, मूर्तीचे पाय दिसतात. आता तुम्ही गेला का आतमध्ये मागच्या भिंतीच्या बाजूकडे बघा, पहिले पाय दिसतील ते सिमुक राजा होता.
बरोबर. हां.
सिमुक राजा म्हणजे सातवाहन राजाचा संस्थापक होता, नागनकरांचा सासरा होता, सातकरांचा बाप होता. त्याचे पाय दिसतील, वरती ब्राह्मीमध्ये नाव आहे सिमुक राजा. दुसरे पाय दिसतील ते नागनिकरांचे, तिसरे पाय सातकरांचे, अशा त्या मूर्ती होत्या. पण आज आपल्याला मूर्ती बघायला नाही. आणि मग त्यांचं त्या मुलांनी काही दिवस राज्य केलं, जवळजवळ 450 वर्ष सातवाहनाने राज्य केलं, 450 वर्ष. मग अनेक राज्य आले, त्यांचं राज्य गेलं. मग अनेक शाही आल्या, मोगल आले, निजाम आले, अमके आली, तमके आली, पण इथं एक शाही टिकली नाही. मग ज्याला आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत होतं त्या chhatrapati shivaji महाराजांचा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरीवर 1630 साली जन्म झालेला आहे. हे फक्त आमच्या जुन्नरमध्ये बघायला भेटतंय. जुन्नरमध्ये या आमच्या जुन्नरमध्ये तुम्हाला 10-12 गड किल्ले, मंदिर, धरण, सगळ्यात जास्त लेणी बघायचे असेल तर फक्त आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. आणि जे काही जगामध्ये काय चाललंय, आपल्याला संकट आले त्याचं निवारण कसं करायचंय, ही दुर्बीण सुद्धा आमच्याच जुन्नर तालुक्यामध्ये आहे. असा हा सुजलम सुफलम जुन्नर तालुका आणि त्याच्यामध्ये आपल्या chhatrapati shivaji महाराजांचा जन्म झालेला आहे. महाराजांना सांगायची काही गरज नव्हती, जवळजवळ आईच्याच पोटात ते शिकलेले होते. मग हे गडकिल्ले कसे घ्यायचे, काय कसं करायचं, हे सगळं महाराजांना अवगत होतं. गडकिल्ले सगळे आयते आहेत, हे सातवाहनांनी करून ठेवलेले. शिवनेरी सुद्धा सातवाहन राज्यातला गडकिल्ला आहे. आता हे आताचे नाही ते, फक्त महाराजांनी काय केलं, ताब्यात घेतले, डागडुगी केली. मग महाराजांनी काय केले, जिथं धन ठेवायची जागा होती तिथं आजही तुम्ही जीवधनला जा, तिथं बोर्ड लिहिलाय धान्य कोठार. सगळ्या गडकिल्ल्यांना महाराजांनी धान्य कोठार केला. आता इकडे भैरवगड आहे, हरिश्चंद्रगड आहे, नवरा डोंगर आहे, वरड्या डोंगर आहे, दौंड्या डोंगर आहे. दौंड्या डोंगर म्हणजे इटालियाचं विमान पडलं तर 7 जुलै 1962 ला 94 लोक त्याच्यावरती खराब झाले. त्या विमानाचे आवय सुद्धा तिथे आपल्याला बघायला मिळतात. पुढे गेल्यावर तुम्हाला हनुमानगड आहे, निलगिरगड आहे, हस्तरगड आहे, माणिकदेवचं बिबट्या केंद्र आहे, पुढे लेण्याद्री वगैरे आहे. असं करून शिवाई देवीला जायला 42 किलोमीटरचा मार्ग आहे. आपण जीवधनकडे येऊ. जीवधनावर महाराजांचं चांगलं लक्ष होतं, कारण जिवाई आणि शिवाई दोघ्या बहिणी होत्या. शिवनेरीवर शिवाई आणि जीवधनवर जिवाई आणि kalyan ला जाण्याचा तुम्ही मार्गाच्या काळामध्ये आवडत होता. ज्या टायमाला kalyan लुटायचं होतं त्या टायमाला इथूनच आपले मावळे गेले आणि इकडे kalyan लुटलं. काय आणलं होतं kalyan लुटून? सोनं, नाणं, पैसा, सारखा चांदी काय आणलं असेल ते. आणि एक लेडीज आणली होती आपल्या मावळ्यांनी महाराजांना दाखवायला. आणि महाराज तुमच्यासाठी आम्ही एक वस्तू आणि आपण स्वीकार करा.
सुभेदार.
कल्याणच्या सुभेदाराची.
अरे काय वस्तू दाखवा तर कर, काय वस्तू दाखवता का? ती दाखवली, ती एक लेडीज होती. आपला राजा तसला होता का? स्त्रीचा आदर करणारा राजा होता, धर्माचं पालन करणारा राजा होता. मग त्या स्त्रीकडे पाहून काय उद्गार काढले असेल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिचा आदर सत्कार केला, तिला kalyan ला पाठवून दिली. ती kalyan च्या सुभेदाराची सून होती. आता इकडे सुरत लुटायची होती. सुरत लुटायला स्वतः महाराज होते, बहिर्जी नाईक, जीवा माला, शिवा एक एक मावळा होता आपला. 500-500 माणसं मारणारा एक एक मावळा होता आपला. दीड दीड माणाचे बोजे घेऊन गडकिल्ले चढणारा मावळा होता आपला. हे सगळे सुरत लुटायला गेले. काय आणलं होतं सुरत लुटून? सोनं, नाणं, पैसा, अडका, चांदी काय आणलं असेल ते माणिक मोती आणले होते. ते तीन मार्गाने पळवले. तीन मार्गाने का पळवलं? हे पकडलं तरी राहील, हे पकडलं तरी राहील. मग ते लोहगड नाव पडले तिकडल्या बाजूला, लोणावळ्याच्या बाजूला लोहगड. तिथं लोह लपलंय. लोह म्हणजे सोनं लपलंय त्या काळातलं. अजून शोध चालाय, त्याचा सापडत नाही. काय तिकडून पळवलं. तिकडे कांचनबारीचा घाट तयार झाला, तिकडे चोरदरी म्हणून घाट होता.
200 फुटावर रोप लावून चढायचा. काही तिकडून पळवलं होतं आणि नाणेघाटाने आणले ते माणिक मोती आणले होते. आता हे लाख लाख मोलाचे माणिक मोती लपवायचे कुठं, ठेवायचे कुठं? जुन्नरच्या अलीकडे 5 किलोमीटरवर भयानक अशी पाण्याची खोल दरी असायची. मग ते माणिक मोती आणून त्या पाण्याच्या डोहात लपवले, त्याचा माणिक डोह झाला. माणिक डोहाचा माणिक डोह गाव झाला. नाच बघतो माणिक डोह धरण त्याला नाव का पडलं असेल, महाराजांनी तिथे माणिक मोती लपवले होते. असा आमचा हा जीवधनगड आहे. तुम्हाला इकडचे गड सांगितले, आता इकडचे सांगतो. असा आमचा जीवधनगड आहे, पुढे शंभूचा गड आहे, पुढे प्रसन्न गड आहे, पुढे पुरातन कुकडेश्वर मंदिर आहे, पुढे आंबा अमलिकचा गड आहे, पुढे भुतलेलीचा गड आहे, पुढे नारायणगड आहे. असे इकडे 4-6 गड, इकडे 4-6 गड आणि अशी आमच्या ह्या जुन्नर तालुक्याची शान म्हणजे नाणेघाट. आणि त्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे. नमस्कार.
बोला chhatrapati shivaji maharaj की जय.
shivaji maharaj की जय.